घटस्थापना कशी करावी पहा शास्त्रोक्त पद्धतीने घट कसा बसवावा. नवरात्र उत्सव 22 सप्टेंबर पासून सुरू होत आहे. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव आदिशक्ती नवदुर्गाला समर्पित असतो. नवरात्रीचे व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीत घटस्थापना करण्याची देखील पद्धत आहे. ही घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते. त्यामुळे पाहूयात शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे घट कसे बसवावेत. नवरात्र म्हटले की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या 9 रूपांना समर्पित असतो. या 9 दिवसाच्या काळात देवीची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्रात विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजा विधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्री 22 सप्टेंबर पासून सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना देखील करण्यात येईल. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसते. त्यामुळे आज आपण पाहूयात यंदा नवरात्रीत घटस्थापना कशी व कोणत्या मुहूर्तावर करावी. घटस्थापना पूजा साहित्य. तर घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. तर सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहे त्यासाठी परडी आणावी. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात, त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा. विड्याची पाने, लाल धागा, 7 प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी. तर घटस्थापनेची पद्धत. तर चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे, त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानामध्ये नारळ ठेवावे. कळशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडी माती घ्यावी. मातीत 7 प्रकारची धान्य पेरावीत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे, त्यात नाणे टाकावे, तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावे. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा.
त्यानंतर देवीला हार फुले अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त तर सोमवार 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6:09 वाजेपासून ते सकाळी 8:06 पर्यंत अभिजित मुहूर्त, तर सकाळी 11:49 वाजेपर्यंत ते दुपारी 12:38 वाजेपर्यंत ह्या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. देवीच्या 9 रूपांची पूजा. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीच्या 9 रूपांची वेगवेगळ्या दिवशी पूजा केली जाते. यामध्ये शैलपुत्री देवी, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, कालरात्री देवी, देवी महागौरी, देवी सिद्धिदात्री यांची पूजा केली जाते. नवरात्र उत्सवाला अवघ्या काही दिवसातच सुरुवात होणार आहे. देवीच्या 9 रूपांची पूजा नवरात्रीत केली जाते. हिंदू धर्मातील हा मोठा सण उत्सव असल्याने ह्या काळात देवीची विधिवत पूजा केली जाते. 9 दिवसांचे नवरात्र व्रत अनेक जण ह्या काळात करतात. घटस्थापनेने ह्या उत्सवाची सुरुवात होऊन दसऱ्याच्या दिवशी नवरात्र उत्सव संपतो. महिषासूर राक्षसाचा वध करून देवी दुर्गाना वाईटावर विजय मिळवला होता. ह्याच कारणास्तव देवी दुर्गाला वंदन करून देवीच्या नवदुर्गा रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव म्हणून नवरात्र उत्सवाकडे पाहिले जाते. या काळात स्त्री शक्तीला मान दिला जातो. नवरात्रीत प्रत्येक दिवशी देवीची 9 रूपे पूजली जाते. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. हे घट 9 दिवस आपल्या घरात बसवले जातात व दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन करण्यात येते. नवरात्रामध्ये अखंड ज्योत लावावी, परंतु तत्पूर्वी ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. नवरात्रीमध्ये देवी दुर्गासमोर 9 दिवस अखंड ज्योत लावली जाते. देवीसमोर एक तेलाची आणि शुद्ध तुपाची ज्योत लावावी. तर मंत्रमहोदती मंत्राच्या शास्त्रपुस्तका नुसार अग्निसमोर करण्यात आलेल्या जपाचा साधकाला 1000 पट जास्त फळ प्राप्त होते. असे म्हटले जाते की दीपम घृत युतम दक्षे तेलयुतच वामत, अर्थ तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा. अखंड ज्योत संपूर्ण 9 दिवस प्रज्वलित राहणे आवश्यक आहे. यासाठी एक छोट्या दिव्याचा उपयोग करावा. अखंड दिव्यामध्ये तेल तूप टाकायचे असल्यास किंवा वात ठीक करायची असल्यास छोटा दिवा अखंड दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून बाजूला ठेवावा आणि अखंड दिवा ज्योत ठीक करताना विझला तर छोट्या दिव्याने अखंड दिवा पुन्हा प्रज्वलित करावा. तर नवरात्रात काय करावे आणि काय नाही? ह्या दिवसात उपवास करणाऱ्यांनी जमिनीवर झोपावे. तर ब्रह्मचार्याचे पालन करावे. उपवास करणाऱ्यांनी फलहार करावे. नारळ, लिंबू, डाळिंब, केळी, मोसंबी आणि फणसाचे आणि अन्नाचे नैवेद्य दाखवावे. तर या उपवास करणाऱ्यांना संकल्प घ्यावा की ते नेहमी क्षमा, दयाळू आणि उदार राहतील. ह्या दिवसात उपवास करणाऱ्यांना राग, मोह आणि लोभ ह्यासारख्या प्रवृत्तीचा त्याग करावा. तर देवीचे आवाहन, पूजा, विसर्जन, पाठ इत्यादी सकाळच्या वेळेस शुभ असतात, म्हणून ह्या वेळेस पूर्ण करावे. घटस्थापनेनंतर सूतक लागल्यावर त्याचा काहीच दोष नसतो, पण जर का घटस्थापनेच्या पूर्वी सूतक लागले असतील तर पूजा करू नये. जय मा दुर्गा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मा दुर्गा लिहायला विसरू नका.